पुण्यामध्ये शिक्षिकेविरोधात पालक विश्रामबाग पोलीस ठाण्यात पोहोचले. पुण्यात एका शिक्षिकेकडून विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आली आणि मारहाणीचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालाय. विद्यार्थी घोळका करून बसले असताना वर्गात दंगा करत असल्याचं पाहून विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आली आहे. विद्यार्थ्याला मारहाण करण्याचा हा प्रकार पुण्यातील शाळेत घडला असून याबाबत विद्यार्थ्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. सदर प्रकार हा विद्यार्थ्यांना मोबाईलमध्ये मारहाण करताना कैद केला. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, या शिक्षिकेवर काय कारवाई होणार आहे?
नक्कीच पुण्यात हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे.
जी
नववीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला एका शिक्षिकेने अमानुषपणे हाणमार केलेले आहे. आपण दृश्यांमध्ये पाहत आहोत की अगदी लाथाबुक्क्यांनी त्या विद्यार्थ्याला मारलेला आहे. हा जो सगळा मारहाणीचा जो व्हिडिओ आहे त्या शाळेत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने हा व्हिडिओ काढला होता आणि ही घटना जी आहे ती एका महिन्यापूर्वी घडली होती, परंतु हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्या घरच्यांना हा व्हिडिओ भेटला आणि घरच्यांनी त्यानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात या संबंधित
जी मात्र नक्की घडलं काय होतं? मारहाण का करण्यात आली? शिक्षिकेने इतकं का मारलं या विद्यार्थ्याला? नक्की काय घडलेलं?
हे विद्यार्थी घोळका करून बसले होते आणि दंगा करत असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे त्या शिक्षिकेला त्या गोष्टीचा राग आला आणि त्यानंतर त्या शिक्षकांनी या विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण केलेली आहे.
जी
मारहाण केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या आई-वडिलांनी विश्रामबाग पोलीस स्थानकात याबाबतची तक्रार दिलेली आहे आणि या शिक्षिकेवर आता गुन्हा देखील दाखल झाल्याची माहिती समजते.
जी जी धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर या पीडित विद्यार्थ्याच्या पालकांची, वडिलांची आपल्याकडे प्रतिक्रिया आलेली आहे, आपण पाहूयात.
माझं शिवाजी शाबाजी लोंढे नाव आणि मला माझ्या मुलाला कळालं, म्हणजे हानमार का केलेलं कळालं.
हा.
तेव्हा मग मी दुसऱ्या दिवशी गेलो चौकीत. चौकीतनं मग चौकीत कंप्लेंट दिली. मग चौकीत कंप्लेंट दिली मी.
पण काय मारहाण केली ती काय तुम्हाला कळलं कसे? पोरांनी सांगितलं होतं का घरी?
मग शेजार मुलांनी काही सांगितलेलं नाही मला. मग शेजारच्या बाईने सांगितलं मला, म्हणजे मोबाईलवर आलं होतं हा मारीचं.
काय? हा, मग काय केलं तुम्ही?
तर मग मी चौकीत गेलो.
माया शिवाजी लोंढे. माझ्या मुलाला 2-4 दिवस झालं आम्हाला कळलेलं, 1 महिना झालं मारलेलं त्याला. आम्हाला काय माहित नव्हतं, त्याने काय आम्हाला घरी सांगितलेलं नाही. तो त्या नापास करताना भीतीपोटी त्याने सांगितलेलं नाही घरी. आणि 3-4 दिवस झालं आमच्या शेजारच्या इथं व्हिडिओ आला, व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि व्हिडिओ आला शेजारच्या इथं, तेव्हा मला ते शेजारच्या बाईंनी सांगितलं की तुमच्या पोराला असं मारले म्हणून. बघितलं मी तेव्हा मग मी चौकीत गेले. चौकीत गेले आणि कशा पद्धतीने मारले माझ्या पोराला बघा, आणि काही बी चुकी नसताना त्याची.
काही बी चुकी नाहीये त्याची. त्या फक्त मस्ती करतात. कुठल्या शाळेत मस्ती नाहीत करत पोरं? सगळ्याच शाळेत मस्ती करतात पोरं. बरं, सांगायचं होतं पालकांना, तुम्ही बोलून घ्यायचं होतं पोरं मस्ती करतात म्हणून. पण हे कचऱ्याच्या डब्यात असं तोंड घालून लातांनी मारलं.